आपण पाहत आहात मौळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज उपस्थित हातकणंगले तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार सन्मान्य अशोकरावजी माने राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर युथ आयकॉन कृष्णराज महाडिक भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष नाताजी पाटील महिला जिल्हाध्यक्ष रुपा निकम उपस्थित असणारे अभिषेक बोंद्रे माळी साहेब राहुल चिकोडे आमचे जे पी पाटील सर डॉक्टर अजित शिंदे उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्मान्य आणि या सोहळ्याला उपस्थित असणारे सर्व पुरस्कार प्राप्त शेतकरी अधिकारी शेतकरी पत्रकार छायाचित्रकार या सर्वांचं मी प्रथम या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत करतो दादा आपल्याला हे प्रदर्शन काय नवीन नाही आहे आपण प्रत्येक वर्षी या प्रदर्शनाला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असता हे सतरावं वर्ष आहे गेले सतरा वर्ष म्हणजे सतरा वर्षापूर्वी खूप छोट्या प्रमाणात आम्ही सुरू केलेलं होतं आणि त्याची व्याप्ती वाढत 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 आज हे सतरावं वर्ष आहे आपण इथं पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांसाठी जे जे नवीन नवीन तंत्रज्ञान आहे जे शेतामध्ये नवीन प्रयोग करता येतील त्यासाठी लागणारी मग अवजार असतील हत्यार असतील खत तणनाशक बी बियाणं नवीन टेक्नॉलॉजी अगदी आर्टिफिशियल इंटेलिजन्स पर्यंत या सगळ्याची एका छताखाली माहिती मिळणारं प्रदर्शन म्हणून ह्याचा नावलौकिक आहे गेले चार दिवस इथ जवळजवळ चार पाच लाख शेतकऱ्यांनी भेट दिलेली आहे या विभागाबरोबरच महिला बचत गटांना भागीरथी महिला संस्थेचे अध्यक्ष अरुंधती महाडिक यांच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी दोनशे बचत गटांना नवीन नवीन नवी बचत गटांना त्यांनी उत्पादित केलेल्या ज्या वस्तू आहेत त्याच्या विक्रीसाठी एक व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे त्या माध्यमातून महिलांनी अगदी घरगुती उपायाच्या असणाऱ्या लोणचे पापड मसाले चटण्या खाद्य पदार्थाचे स्टॉल घरामध्ये बनवलेल्या वस्तू पर्सेस अनेक अनेक गोष्टी त्याची विक्री झाली फक्त एका शनिवारची विक्री जर आकडा मी मुद्दाम घेतला तर चाळीस लाख रुपये एका दिवसाचा होत आणि आता तीन दिवसामध्ये आपण पाहू शकता किती उलाढाल झाली आणि याचबरोबर रोज शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तज्ञ प्रशिक्षक का आपण बोलवतो आणि त्याच्या माध्यमातून सेमिनार घेतलं जातं आणि व्याख्यानाच्या जा माध्यमातून शेतकऱ्यांना इथं आणि लाईव्ह बी चॅनलच्या वतीनं लाईव्ह हे सगळे कार्यक्रम केले जात आहेत आमचे साधारण चार लाख सबस्क्रायबर आहेत दहा लाख केबलचे कनेक्शन आहेत घर सुद्धा लोकांना हे सगळे लेक्चर्स वेगवेगळे विषय येऊन ऊसावर झालेलं आहे दुधावर झालेला आहे फळबागांवर झालेला आहे मदावर झालेला आहे विविध विषय घेऊन आज तर पद्मश्री अवॉर्ड विनर पोपटरावजी पवार यांचा आज सकाळी व्याख्यान झालं पावणे दोन तास बोलले अप्रतिम म्हणजे अध्यात्म आणि शेती याची सांगड कशी घातली गेली पाहिजे याच एक उत्तम मार्गदर्शन आज पोपटराव पवार साहेबांनी केलं तर अशा विविध विषयांवर शेतकऱ्यांना आणि नागरिकांना वेगवेगळी माध्यमातून हे सगळं माहिती आणि प्रशिक्षण दिलं जातं आणि त्याचबरोबर या प्रदर्शनाचं आणखीन एक महत्वाचं वैशिष्ट्य ते म्हणजे पशुपक्षी प्रदर्शन संबंध महाराष्ट्र राज्यातून कोल्हापूर जिल्ह्याचे सन्मान्य पालकमंत्री प्रकाशरावजी आंबेडकर इथं आलेले आहेत त्यांचं इथं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत भीमा कृषी प्रदर्शनामध्ये त्यांचं मनपूर्वक स्वागत भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विश्वराज माणिक इथं आलेले आहेत त्यांचे स्वागत मी ज्याचा उल्लेख केला की या प्रदर्शनाचं सर्वात महत्वाचं आकर्षण ते म्हणजे पशुपक्षी प्रदर्शन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जातिवंत जनावर आपण इथं आणलेले आहेत ज्याच्यामध्ये खिलारजात आहे देवणी आहे लाल कंदारी आहे एच एफ आहे कॉनेज आहे म्हणजे जेवढ्या म्हणून देशी वानं आहेत त्या सगळ्या गाई बैल त्यांचं मोठं प्रदर्शन आणि त्यांच्या स्पर्धा स्पर्धेसाठी पुण्याहून प्रशिकत तज्ज्ञ आले आणि त्यांनी त्यांचं परीक्षण केलं आणि आज समारंभ त्याचा होतोय त्याचबरोबर आणखीन एक आमचं आकर्षण म्हणजे हरियाणावरून आपण एक मुरा जातीचा रेडा आणलेला आहे जो सात वेळा नॅशनल चॅम्पियन आणि जगातील सगळ्यात उंच असणारा हा रेडा त्याची किंमत पंचवीस कोटी केली गेलेली आहे आणि त्याचं नाव दादा त्या रेड्याचं नाव आहे विधायक आता त्या मालकानं त्याचं नाव विधायक का ठेवलं हे आम्हाला अजून काय पुढं सुटलेलं नाही तो म्हणला आम्हाला पास विधायक सांसद सब आहे म्हणला आमच्याकडे तर तो आहे की आपल्या या प्रदर्शनाचं आकर्षण आणि म्हणून लोक शेतकऱ्यांच्या बरोबर हे जातीवंत पशुधन कसं सांभाळलं जातं कसं संगोपन केलं जातं याला कोण सफरजन खायला घालतंय कोण कोण ड्रायफ्रुट्स खायला घालत दूध पाचतात शॅम्पू आंघूळ घालतात बैलाला पॉन्टी पावडर लावतात म्हणजे एवढ्या आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे पशुधन सांभाळतात हे सगळं इथं एका ठिकाणी पाहायला मिळतंय आणि म्हणून मी फार वेळ घेणार नाही कारण आपण सगळेच व्यस्त आहात आपण या सगळ्या प्रदर्शनाचं गेल्या चार दिवसाचं उला जर उलाडाल बघितली टर्न ओव्हर जर बघितला तर यामध्ये असणारे ट्रॅक्टरची विक्री शेकडो ट्रॅक्टरची विक्री झालेली आहे कारण इथं प्रदर्शनाच्या चार दिवसामध्ये पाच टक्क्यापासून पंचवीस टक्क्यांपर्यंत कन्सेशन दिलं जात मग ते शेतीशी निगडीत सगळं सगळं त्यामध्ये रोटावेटर आहे पलटी आहे नांगर आहे फाळ आहे सरीमध्ये चालणारे छोटे वेगवेगळी जी मशिनरी बनवलेली ती आहे ड्रोन टेक्नॉलॉजी आहे या सगळ्यांवर सबसिडी पंप आहेत मोटर आहेत सबमर्सिबल पंप अर्ध्या एच पी पासून चाळीस एच पर्यंतचे सगळे पंप इथं विक्रीसाठी आहेत आणि हे पंप तुम्हाला कालचा आकडा रविवारचा चौदाशे पंप एका कंपनीनं विकलेले आहे चौदाशे एका ठिकाणी एक, एका कंपनीनं आणि हे सगळे जे विक्री झालेले आहे काल गाय गायींची बैलांची विक्री झालेली आहे शेळ्यांची विक्री झालेली आहे जात म्हणजे लोक हौशेने येतात आणि तिथं व्यवहारी होतात काल संध्याकाळपर्यंत हा आकडा पंधरा करोड रुपये होता आणि आज दिवसभरातला जो काय असेल तो म्हणजे अठरा ते वीस कोटी रुपयेची उलाढाल या चार दिवसामध्ये झाली म्हणजे तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीनं एक छोटासा इव्हेंट आम्ही सुरुवात केली होती त्याला एवढं भव्य स्वरूप आलं याच्या माध्यमातून एवढी माहिती एवढं ज्ञान नवीन टेक्नॉलॉजी अध्यात्म महिलांसाठी व्यासपीठ शेतकऱ्यांसाठी व्यासपीठ पशुधनासाठी व्यासपीठ हे सगळं सगळं एका ठिकाणी पाहायला मिळतं आणि त्यामुळंच हे प्रदर्शन यशस्वी होताना आपल्याला पाहायला मिळतं ज्याचा आज कार्यक्रम आहे जे आपल्या मान्यवरांच्या हस्ते आपण तो कार्यक्रम करणार आहोत तो म्हणजे या जिल्ह्यामध्ये कृषी विभागामध्ये काम करणारे चांगले अधिकारी आणि आपल्या शेतामध्ये नवनवीन प्रयोग करून चांगलं उत्पादन घेऊन लोकांसाठी आयडल बनलेले काही शेतकरी अशा शेतकऱ्यांना आपण वेगवेगळे पुरस्कार देऊन सन्मानित करतो त्यामध्ये महिलांसाठी जे पुरस्कार आहेत त्याला आपण जिजामाता शेती भूषण पुरस्कार म्हणतो त्या महिलांचा आपण सन्मान करणार आहोत शेतकरी पुरुष यांच्यासाठी भीमा शेती भूषण पुरस्कार आपण आयोजित केलेला आहे त्याचबरोबर शेतीमध्ये युवा पुरस्कार आपण देतो कारण मुलं आज तरुण मुलं शेतीपासून लांब जायला लागल्यात तर युवा पुरस्कार म्हणून आपण तो आयोजित केलेला आहे त्याचबरोबर आदर्श शेतकरी पुरस्कार त्याचबरोबर उत्कृष्ट संशोधक तंत्रज्ञ हे तुमच्या कृषी विभागाचे अधिकारी आहेत आणि त्याचबरोबर आदर्श कृषी विस्तारक अशा सहा कॅटेगरीजमध्ये हे पुरस्कार आपण देऊन या आता आपण बघू शकता सगळे फेटे वगैरे घातलेले सगळे यांचा सन्मान एवढ्यासाठीच की यांच्याकडे बघून चार नवीन शेतकरी तयार व्हावेत यांच्याकडे बघून चार युवकांनी जे शेतीपासून लांब जाऊ इच्छितात किंवा आमच्या इथं आता आमच्या इथं स्ट्रॉबेरी सुद्धा लावलेली सगळी करवीर तालुक्यामध्ये स्ट्रॉबेरी आहे असे नवीन नवीन प्रयोग करणारे मधाचं गाव म्हणून आपल्याकडे जिल्ह्यामध्ये आहे आपल्याला माहिती आहे वेगवेगळे प्रयोग करणारे अनेक शेतकरी आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि आज सहकार मंत्री महोदय सुद्धा इथं आहेत दादानी सुद्धा सहकार मंत्री पदाचा कार्यभार काही काळ सांभाळलेला आहे कोल्हापूर तर सहकारचं माहेरघर म्हटलं जातं खरं पाहता महाराष्ट्राची जी आज देशाभरामध्ये सर्वात जास्त उन्नती आणि प्रगती जर कशामुळे झाली असेल तर ते सहकार क्षेत्रामुळे झालेली आहे हे आपल्याला मान्य करावं लागेल पूर्वीच्या काळामध्ये जे सहकार राज्यामध्ये स्थापित झालं अनेक संस्था निर्माण झाल्या अनेक कारखाने तत्वावर निर्माण झाले एक एकर अर्धा एकरचा सुद्धा शेतकरी एका सहकारी साखर कारखान्याच्या चा, चा मालक होऊ शकतो या संकल्पनेतून या सगळ्या संस्था मोठ्या झाल्या आणि हे सगळे शेतकऱ्यांची प्रगती झाली त्यांचा उदरनिर्वाहाचं साधन निर्माण झालं खरं आज थोडंसं बिघडलंय सहकार मंत्री महोदयांना आता सगळी कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये दोनशे कारखाने आहेत पूर्वी दोनशेपैकी पाच सातच सहकार खाजगी होते बाबासाहेब आज जर बघितलं तर एकशे दहा पंधरा खाजगी झाले आहेत आणि सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी कारखाने हे कॉपरेटिव्ह राहिलेले आहेत आता त्याची कारणं अनेक आहेत ते कसं परत सहकाराकडे वळायचं काय हा सगळा संशोधनाचा भाग आहे परंतु या सहकारामुळं या जिल्ह्याची प्रगती फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे दुधामध्ये आज गोकुळ सारखी एक नावलौकिक असणारी संस्था आहे गावागावामध्ये छोट्या छोट्या दूध संस्था आहेत गावागावामध्ये सेवा संस्था आहेत साहेब आपल्याला आश्चर्य वाटेल कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अशा एक एक दूध संस्था आहे ज्यांची चार चार मजली इमारत आहे अशा एक एक सेवा संस्था आहेत ज्यांची स्वतःची इमारत असून आणि चार इमारती बांधलेल्या आहेत नदीकडेला चार जागा आहेत काही पाणी पुरवठा संस्था अशा आहेत ज्यांच्या पन्नास पन्नास एकर जागा आहेत जॅक्वेल आहेत पंप आहेत मोटर आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात सहकार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विस्तारित आहे म्हणून मी आपल्याला विनंती केली की के आपण आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहावं या निमित्तानं आपण दोन शब्द आमच्या शेतकऱ्यांना सांगावेत आणि दादा दादांचा व्यासंग मोठा आहे दादांचं ज्ञान किंवा दादांची काम करण्याची व्याप्ती पद्धत कोल्हापूरकरांना काही नवीन नाही आहे पण आम्हाला एक कायमच मार्गदर्शक म्हणून दादा नेहमी उपलब्ध असतात कुठल्याही आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या समस्या आणि अडचणींना दादा उपलब्ध असतात अनेक वडीलधारी पितृछाया ज्याला आपण म्हणतो हात त्यांचा आमच्यावर आणि आपल्या सगळ्यांवर असतो आज धनंजय माडी घेतो उभा आहे खासदार म्हणून त्यामध्ये दादांचा सिंहाचा वाटा आहे किंवा दादांचा जो वाटा आहे म्हणावा लागेल नाहीतर राज्यसभा काही सोपी नाही आहे राज्यसभा हे मिळवून तुम्हाला माहित आहे फार देशामध्ये एकशे चव्वेचाळीस करोड लोक आहेत या एकशे चव्वेचाळीस करोडमध्ये फक्त पाचशे त्रेचाळीस भाग्यवान लोक आहेत जे लोकसभेत जातात आणि फक्त दोनशे पंचेचाळीस लोक आहेत जे राज्यसभेवर जातात त्यातला मी एक आहे आणि म्हणून मी नेहमीच दादांचं पाठबळ असंच आमच्या पाठीशी आशीर्वाद राहावा अशी विनंती करतो आमचे तरुण जीन पॅन्ट घातलेले पालकमंत्री आता कामाचा वेग त्यांचा जर बघितला तर त्यांनी पण दोन धडाका सुरू केला आज सकाळी माणिक पाटलांना त्यांनी ज्यूस देऊन खंडपीठाचा खंडपीठाचा <laughs> प्रश्न जो होता त्यासाठी तुम्हाला आता त्यांना जेवण घालावं लागेल ज्यूस यांनी पाजला सकाळी कामाचा धडाका त्यांनी सुरू केलेला आहे खूप अपेक्षा कोल्हापूर जिल्ह्याच्या अबिडीकर साहेबांच्याकडे आहेत आणि त्यांना कामाची उकल आहे कामाची समज आहे कामाची जाण आहे कोल्हापूर जिल्ह्याचे प्रलंबित असणारे प्रश्न यामध्ये आपण पुढाकार घ्यावा आणि आम्ही सगळीच मंडळी आम्ही आम, माने साहेब आहेत आम्ही सगळे आमदार खासदार आम्ही यासाठी प्रयत्नशील राहू अशी ग्वाही देतो पुन्हा एकदा या, या भीमा कृषी प्रदर्शनाच्या या कार्यक्रमाला आपण मान्य दादा बाबासाहेबजी पाटील आणि प्रकाशरावजी आंबेडकर उपस्थित राहिले त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो पुरस्कार प्राप्त सर्व शेतकऱ्यांना सर्व अधिकाऱ्यांना मनपूर्वक अभिनंदन करतो शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद